आणि लोकांच्या मनात असले त्यांच्या आस्थेचा विजय आणि दुसरी महत्वाची गोष्ट राष्ट्रवादी भाजप आणि सेना आणि आरपीआय यांच्यातला कुठलाही कार्यकर्ता डिस्टर्ब झाले सगळे एकमेक एक होऊन त्यांच्या कार्यासाठी रात्रंदिवस झटल्याचा परिणाम आहे.
एकीकडे पत्रकारावरही आरोप केले जात होते. पत्रकारच लोकांना पैसे देऊन बाईट घेतायत असाही आरोप केला होता पत्रकारावर.
कोण केला होता?
विरोधकांनी.
अरे कशाला ती विरोधक आहेत का आता? एक्क्याण्णव हजाराची लीड आहे. मी म्हणलो होतो भाषणात सुधाकरराव भालेराव साहेब तुम्हाला मी राजकीय जन्म दिलो आहे. तुम्ही तिकडे गेलात. जन्म मी दिलोय आणि जन्म संपवणाराचे काम मीच करणार आहे म्हणलो होतो आम्ही.
महायुतीचा.
आणि शरद पवार साहेबांच्या सभेत म्हणले होते की पवार साहेब एकोणीसशे नऊ ला दोनच आमदार मराठवाड्यातून आले होते भाजपचे. कोण आणलं तर सांगायला नाहीत. ते आता सांगा कोण आणलं होतं आणि तुम्हाला कोण शिकवलं सांगाय बरं पत्रकार परिषद. दोन हजार नऊ. ज्यावेळेस ते म्हणले होते तर आम्ही आणलं होतो त्यांना. आमचं नाव घेतले नाहीत. आणि म्हणून त्याच्या कर्माचे फळ ते भोगत आहेत. विरोधक विरोधक काय विरोधकच ठेवले नाहीत शिल्लक. एक्क्याण्णव हजार म्हणजे पंच्याण्णव हजार मी पोर खेळाय का? पंच्याण्णव म्हणजे वन साईड निवडणूक झाली आहे. सगळ्या लोकांनी डोक्यावर घेतलेली निवडणूक आहे. आणि विशेष करून माझ्या लाडक्या बहिणीनी महाराष्ट्रामध्ये केलेला एक चमत्कार आहे. त्यांचा सुद्धा मी आभार मानतो.